हॅलो.
तहसीलदार साहेब.
मी नायब तहसीलदार बोलतोय. बोला की सर.
मास संघटनेचा अध्यक्ष राजाभाई सूर्यवंशी बोलतोय मुंबईवरनं.
बोला बोला.
जय भीम, जय लहुजी. साहेब, आता माझं मॅडमशी बोलणं झालं एक अर्धा तासापूर्वी.
जय भीम, जय लहुजी. बरं बरं.
ठाकूर मॅडमशी. तुम्हाला तिथं पाठवलंय म्हणून त्यांनी सांगितलंय.
हां. हो हो. आता काय झालं सर, इथली परिस्थिती सांगतो सर मी आपल्याला थोडे.
काय आज स्टेटस काय? हा, स्टेटस काय सध्या?
हां. काय ते जे जमीन मालक आहेत ना, त्यांना आम्ही कन्व्हिन्स केले किंवा तुमचा जो निकाल आहे इथला, त्या वादग्रस्त जागेचा एक निकाल पेंडिंग आहे SDO कडे, SDO Latur यांच्याकडे.
हा. हा. बर.
तर SDO Latur यांना पण फोनवर बोललो आम्ही आणि त्यांना सांगितलं की बाबा आपल्याला ह्याच्यात लवकरात लवकर निकाल द्यावा लागेल.
बर. हा.
तर एक 8 ते 10 दिवसात ते निकाल देतील, तेवढाच वेळ अपेक्षित आहे आज रोजी.
बर. बर. बर.
अचानक सांगितल्याच्या नंतर मग ते म्हणतात 8 ते 10 दिवसात देतो.
बर.
त्याच्यानंतर पण हा माणूस ऐकायला तयार नव्हता जमीन मालक. त्याला कसं तरी कन्व्हिन्स केलंय की बाबा हे 8-10 दिवसात निकाल लागेल, तोपर्यंत तू शांत राहा.
बर. बर.
मग तो म्हटला ठीक आहे, मी करू देतो आहे अंत्यविधी इथला, फक्त ह्याच्यानंतरचे विधी मात्र इथं करू नका, निकाल लवकर लावा. तर आम्ही 2-4 दिवसातच निकाल घेण्याच्या प्रयत्नात आहेत.
बर. बर.
मग आता लोकांचं कसं म्हणणं यायलं, आपले समाज बांधव जे आहेत सगळं, त्यांचं म्हणणं असं आलं की सर जर समजा इन केस अशी घटना घडली की 2 दिवसातच काही झालं तर मग काय करणार आपण त्याच्यात.
बर. बर. बरोबर.
आता ह्याच्यात कसं आहे साहेब, मला पण त्याच्यात बोलता येईना. व्यवस्था करू असं म्हणतोय मी त्यांना. अंत्यविधी आपण आज जशी झाली तशी अवहेलना नक्कीच होऊ देणार नाही. ही सुट्टी असल्यामुळे सगळे लोक इकडे तिकडे पांगलेले होते आमचे पण, त्याच्यामुळे थोडंसं झालं याच्यात.
बर. बर.
तर माझं असं म्हणणं आहे की समाज बांधवांनी पण ह्याच्यात जरा थोडं समजून घ्यावं आणि सहकार्य करावं थोडंसं.
नाही,
कारण काय जर घटना
आपलं इनिशियली काय, आपलं इनिशियली काय म्हटलं?
मी रामेश्वर स्वामी, नायब तहसीलदार म्हणून तिथे नवीन आलोय.
स्वामी स्वामी साहेब, विषय कसा आहे, 1978 पासून घेऊन 2010 पर्यंत वेगवेगळे शासन निर्णय निघाले स्मशानभूमी आणि दफनभूमीच्या अनुषंगाने.
हां हां. येस येस येस. जी सर. हो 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 हो.
यामध्ये खऱ्या अर्थानं कलेक्टर आणि मुख्य कार्यकारी अभियंता जो आहे ह्याच्यामध्ये गुन्ह्यास दखलपात्र गुन्हा आहे ऍक्च्युली. याच्यात त्या लोकांनी जी प्रिकॉशन घेतलं पाहिजे होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आज रोजी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक जात समूहासाठी वेगळी दफनभूमी आणि स्मशानभूमीचा निर्णय आहे.
हम्म, हम्म. हां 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 हां.
आणि याला जर जागा नसेल तर जागा संपादित करून ती कोणाची प्रायव्हेट लँड जरी असली तर ती खरेदी करून संपादित करून या लोकांना दिली पाहिजे, असा शासन निर्णय आहे.
हम्म.
मग याला शासन निर्णय असताना देखील जर अधिकारी कानाडोळा करत असतील आणि उद्या जातीय व्यवस्थेमध्ये तुम्हाला माहिती आहे साहेब, ग्रामीण भागामध्ये जाती जातीची उतरंड आहे.
सर ऐका ना, ऐका ना. नाही, चुकीचं आहे. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज या 21व्या शताब्दीत सुद्धा जर आम्हाला जिवंतपणे तर ऐका ना, जिवंतपणे तर त्रास आहेच, पण मेल्यानंतर पण त्याची अवहेलना होते ना.
हम्म, हम्म. सर सर ऐका ना, ऐका ना. नाही नाही, इथं तिकडे विषय थोडासा वाढतोय, विषय वाढतोय थोडासा. मला फक्त एक म्हणजे जास्त वेळ पण नाही आपल्याला बोलायला, मला SDO सरांशी बोलायचं विषयावर ह्या.
हा, हा, हा. नाही, माझं कलेक्टर मॅडमशी बोलणं झालं, ते जाळू देत आहेत म्हटलं मी जाळायचा प्रबंध करते आणि खरोखर या 2 दिवसात एखादा इन्सिडेंट झाला तर मग जबाबदार कोण?
तर माझी विनंती नाही सर, सर सर व्यवस्था करू आपण त्याची.
हा.
माझी विनंती आहे, आपण त्यांना समजावून सांगावं की 2 दिवसात जर काही झालं तर ते व्यवस्था करतील बाबा.
कशा पद्धतीने कराल?
SDO sir पण म्हणतायत म्हणजे नाही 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 नाही, इतर ठिकाणी जागा देऊत नाही त्यांना आपण.
काय शाश्वती, काय शाश्वती काय देऊ?
जर समजा आज कसं झालंय, आज ह्या प्रकरणाबद्दल आता लिटरली मला ऐन वेळेला सांगितलं गेलं इथे यायला, त्याच्यामुळे माझ्याकडे पण सर जास्त डिटेल्स नाहीत प्रकरणाच्या.
स्वामी साहेब, स्वामी साहेब, पंढरपूरमध्ये अशीच घटना घडलेली, ग्रामपंचायतीच्या समोर अंत्यविधी करावी लागलं.
हम्म.
तर तुमची एकही शक्यता तुमची चुकीची नाहीये, तुम्ही जे सांगताय ते मी ॲग्री करतोय.
दुनियाभरच्या लोकांवर ॲट्रॉसिट्या झाल्या, वाद वाढला.
पण माझी विनंती अशी की थोडा हा प्रकार आपल्याला इथलं जे आहे ना घडलेलं समोरचं, हे थोडंसं सॉल्व्ह केलं तर बरं राहील.
हा हा.
आपण जर समजावून सांगितलं की आजचं होऊ द्या.
नाही, आता आम्ही तर समजावून सांगू हो, पण तुम्ही पण लोकांच्या भावना समजा ना.
माझी विनंती आहे आपल्याला. नाही ना, आहे ना, आहे ना. नाही, मी जसं जसं घडलं इथं अशाला असं पुढं सगळं सांगितलंय सर.
आज या घडीला 3 वर्ष ऐका ना स्वामी साहेब, स्वामी साहेब, मला वाईट काय वाटतं माहिती का?
हम्म, हम्म, हम्म,
मॅडम म्हणतात माझ्याकडे 20 मिनिटापूर्वी हा विषय आला आणि गेल्या 3 वर्षापासून तो हा विषय रेंगाळतोय.
हम्म.
पत्रव्यवहार झालेत, आंदोलनं झालेत, तरी म्हणतायत की माझ्याकडे 20 मिनिटापूर्वी विषय आला. तुम्ही म्हटलात मी पण नवीन जॉईन झालोय. मग आता बोलणार कोणाला, विषय ठेवणार कोणासमोर?
तेच तेच म्हणतोय मी आपल्याशी एकदा परत सगळं झाल्याच्या नंतर व्यवस्थित बोलतो, आणखी डिटेल बोलतो आणि माहिती घेऊन बोलतो.
बर
तर आपण फक्त थोडं ह्यांना कन्व्हिन्स करा समोरच्या लोकांना की हे करून घ्या म्हणून.
बर.
माझी विनंती आहे आपल्याला.
मी विनंती करू शकतो, पण त्यांच्या भावना जर उद्रेक असेल तर मीही काही करू शकणार नाही ना.
करा. नाही, आपण समजावल्यावर ते ऐकतील असं मला वाटतंय, मला विश्वास वाटतोय. एकदा प्लीज आपण बोला. हा,
ठीक आहे, मी बोलतो, पण मला शाश्वती काय?
नाही, घटना आहे बघा, मॅडमकडनं आम्ही फार तरी एका आठवड्यात निकाल घेऊ तिकडचा जो काय असेल तो.
हा,
परंतु त्या दरम्यान जर काही घडलं तर जर तरवर बोलणं थोडंसं म्हणजे साहेब तुम्हीच सांगा ना कसं बोलता येईल आपलं.
नाही, नैसर्गिक आहे ना, नैसर्गिक आहे.
जर घटना जर हा हा तेच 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 म्हणतो.
आता मी तुमच्याशी बोलतोय आणि तिथं बाजूला दुसरी एक घटना होऊ शकते ना.
अहो मी तर त्यांना असं म्हटलो की आपण बाहेर निघेपर्यंतही काय होऊ शकतं इथं, असं असं कसं सांग.
हा, मग तेच म्हणतोय ना. हो ना.
तर ते आता काय व्हायले, थोडीशी ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी ह्याच पद्धतीने जाणं गरजेचं आहे, हा विधी करणं गरजेचं आहे ते.
बर,
हा, तर थोडंसं थोडंसं जरा आपल्या पद्धतीने एकदा आपण समजून सांगा.
ठीक ठीक आहे, मी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण समाजाच्या पुढे मी पण नाहीये, एवढं लक्षात असू द्या.
बरं, एक एक येस येस.
मी प्रयत्न करतो.
नाही नाही, त्यांच्या भावना तीव्र आहेत, लक्षात येत आहेत माझ्या पण.
हा हा
थोडंसं बोला प्लीज. हा सर, बोला ना.
हा, नायब तहसीलदार साहेब, स्वामी साहेब, सॉरी.
हम्म, हम्म, हम्म,
माझं यांच्याशी बोलणं झालंय, म्हणे गेली 4 वर्ष आपल्याला असेच हे लोक आश्वासन देत आहेत. मी म्हटलं जर लेखी स्वरूपात आपल्याला दिलं तर चालेल का? जर कारण त्या प्रेताची पण विडंबना नाही झाली पाहिजे ना.
हम्म. हो हो हो.
कालपासनं विषय चालू आहे तो.
हम्म, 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 हम्म.
तर ते म्हणतायत ठीक आहे, जर तुम्ही म्हणत असाल तर लेखी स्वरूपात जर आपल्याला देत असतील तर आम्ही विचार करू. आता तुमच्याकडनं रायटिंग मध्ये काय येऊ शकतं?
कसं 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 आता आम्ही सध्या तरी एवढं लेखी देऊन त्यांच्या समोर ठेवलंय की दोन आठवड्यामध्ये या प्रकरणाचा वरिष्ठ कार्यालयात जो काही पेंडिंग निकाल आहे, त्यांचंही म्हणणं तेच आहे लोकांचं की तो निकाल आम्हाला द्यायला लावा, 3 वर्ष झालेत त्याला त्या प्रकरणाला.
काय दिलात लेखीमध्ये, काय दिलात? हा हा, बरं, एक. हा, आणि दुसरं,
तर मग ते निकाल निकाल त्यांना द्यायला लावतो आम्ही समोरच्यांना.
निकाल जर आपल्या बाजूने नाही लागला आता फॉर एक्झाम्पल, तर मग पर्यायी जागा?
तर मग हा तर मग 100% व्यवस्था करावी लागेल, त्याला काहीच पर्याय नाही. तर मग हा तसं असेल तर मग त्या पद्धतीने जर लिहून द्यायचं असेल तर मी थोडंसं वरिष्ठाशी बोलतो सर.
हा हा, आपण कलेक्टर मॅडमशी बोला, ठाकूर मॅडमशी, अशी अशी मागणी आहे आणि या दोन दिवसाच्या दरम्यान जरी काही प्रेताचं काही झालं, दुसरं एखादी अंत्यविधी आली तर त्यालाही जाळण्याचा आपल्याला प्रबंध करून द्यावा लागेल.
हा. हं, हं.
हा, जे काही दफनविधी असेल, त्यांची अंत्यविधी असेल, ज्या पद्धतीने करतील ते.
चालेल. हा हा.
हा, कारण आता यांच्या भावना हे फार उद्रेक झाल्यात, पेशंट संपलेलं आहे, तरी मी समजवण्याचा प्रयत्न केलाय.
चला, बोलतो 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 मी, बोलतो प्लीज. एकच मिनिट, एकच. बोलतो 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 बोलतो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आता आपण आपल्या स्तरावरनं ते लेखी स्वरूपात त्यांना दिलं तर ते मान्य करायला तयार आहेत बघा.
हा हा, ठीक आहे.
कार्यकर्त्यांशी बोललोय मी.